नमस्कार. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा या पंधरवड्याच्या निमित्तानं आपण काही सन्माननीय अधिकाऱ्यांचा, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतोय. या संवाद मालिकेत आज आपण भेटणार आहोत उपायुक्त माननीय फराटे साहेबांना. फराटे साहेब, तुमचं मनापासून स्वागत या मालिकेमध्ये आणि तुमचं मनापासून अभिनंदन. सर, तुम्ही नव्यानंच अधिकारी म्हणून नियुक्त झालेले आहात. इतके दिवस तुम्ही विद्यार्थी दशेत होता. तुम्ही मगाशी आपल्या अनौपचारिक गप्पांमध्ये असं म्हणालात की दोन हजार पंधरा सालापासून तुम्ही हा सगळा अभ्यास करत होतात आणि finally you are posted as an उपायुक्त. कसं वाटतंय तुम्हाला दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस, कदाचित दोन हजार पंधरातला सप्टेंबर महिना आणि दोन हजार चोवीसचा सप्टेंबर महिना, काय फरक वाटतो?
अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंधरा साली मी पहिल्यांदा मुलाखतीला होतो आणि त्याच्यानंतर सिलेक्शन होऊन सरते शेवटी दोन हजार बावीस साली माझं जॉईनिंग आलं.
हम्म.
तर एकंदरीत या संघर्षाच्या काळामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची लक्षात आली की अ, आपल्या आयुष्यामध्ये अ, जे काही चांगलं काम करायचं आहे त्यासाठी अ, संघर्षाला पर्याय नाही आणि तो संघर्षच तुम्हाला शिकवतो पाय जमिनीवरती ठेवायला.
<laughs>
त्याच्यामुळे त्या पदाच्या जबाबदारीला साजेसं काम करता यावं यासाठी माझा प्रयत्न आहे.
वा. विद्यार्थी आणि अधिकारी याच्यात काय फरक जाणवतो?
अ, विद्यार्थी दशेमध्ये असताना काही गोष्टी आपल्याला फक्त थेरॉटिकली माहीत असतात आणि अधिकारी म्हणून त्या प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करणं ही आपली जबाबदारी असते. त्याच्यामुळे ते थेअरी आणि प्रॅक्टिकलमधला डिफरन्स कव्हर करून एक चांगले रिझल्ट देणं, समाजाला अ, चांगल्या पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करणं हे अधिकारी म्हणून जास्त जबाबदारीचं काम होऊन जातं.
एखादा कुठला फरक सांगू शकाल उदाहरणाचा, की बुवा विद्यार्थी दशेत असताना ही वाचलेली गोष्ट अशी असते, वास्तवात ती अशी होते?
उदाहरणादाखल सांगायचं झालं तर आत्ता जो आपला अ, स्वच्छता पंधरवडा उद्यापासून चालू होतोय दोन तारखेपर्यंत अ, राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छ भारत दिवस आपण साजरा करतो.
हम्म.
तर या पंधरवड्याविषयी अभ्यास करताना आम्ही वाचलेलं किंवा काही गोष्टी पाठांतर केलेलं किंवा लक्षात ठेवलेल्या असायच्या. परंतु आता एक अधिकारी म्हणून इम्प्लिमेंटेशन करताना ॲक्च्युअलमध्ये हा पंधरवडा राबवणं अ, किती गरजेचं आहे, त्याला सक्सेसफुल करण्यासाठी किती मेहनत अधिकारी वर्गाला, कर्मचारी वर्गाला आणि नागरिकांच्या समन्वयानं कसं ते राबवावं लागतं.
हम्म.
आणि माननीय आयुक्त अ, साहेब डांगे साहेब यांच्या संकल्पनेतून आपल्या नगरमध्ये अ, दर शनिवार रविवार विशेष स्वच्छता मोहीम सुद्धा कंटिन्युअसली थ्रू आउट the वर्षभर राबवली जाते. अ, त्याच्यामुळं स्वच्छता ही फक्त थेरॉटिकली किती गरजेची आहे असं विद्यार्थी असताना समजत होतं, परंतु एका शहराच्या वाढीसाठी, निरोगीपणासाठी अ, स्वच्छता ॲक्च्युअलमध्ये होणं, त्यासाठी नागरिकांचा सहभाग साध्य करणं हे किती गरजेचं आहे हे या दृष्टीने जाणवतंय.
हम्म. सहभाग मिळणं. हम्म. हे या निमित्तानं कळलं. <laughs> तुम्ही आज ज्या पदावर इथे कार्यरत आहात किंवा रुजू झालेले आहात, त्या पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर त्या अंतर्गत कुठल्या कुठल्या गोष्टींची कामं तुम्हाला साधारण करावी लागतात आणि काय स्वरूप असतं त्या कामांचं?
जी. अहमदनगर महानगरपालिका या ठिकाणी अ, माझ्याकडे उद्यान विभाग, पर्यावरण विभाग, त्याचप्रमाणे आरोग्य व घनकचरा विभाग अशा प्रकारचे अ, विविध विभाग आहेत.
या अंतर्गत काम करताना महानगरपालिकेमध्ये नागरिकांच्या दृष्टीने ज्या काही समस्या आहेत त्या समस्या ज्यावेळेस आपल्यापर्यंत पोहोचतात त्यावरती त्या निर्णयार्थ माननीय आयुक्त साहेब साहेब यांच्याकडे सादर करणं, त्याविषयी काही आवश्यक ठराव असतील, ते स्थायी समितीचे असतील किंवा प्रशासकीय ठराव असतील, त्या संदर्भात वेळोवेळी माननीय आयुक्त सरांना त्याबद्दल अवगत करणं आणि नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी ज्या काही गोष्टींची आवश्यकता आहे प्रशासकीय पातळीवर अंमलबजावणीचे विषय असतील ते करून घेणं, हे अशा प्रकारचं कामाचं स्वरूप आहे.
तुम्ही दोन तीन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या, घनकचरा विभाग किंवा उद्यान विभाग यासारख्या गोष्टी तुमच्याकडे आहेत. नगरमध्ये मुळातच फार कमी उद्यानं आहेत, अगदी बोटावर मोजण्यात की दोन ते चार उद्यानं आहेत. त्यातलीही बहुतांश सगळी उद्यानं ही पूर्णतः स्वच्छ किंवा नीटनेटकीच असतात असं चित्र काही दिसत नाही. तर यासाठी येणाऱ्या काळात काय उपाययोजना कराव्यात असं तुम्हाला वाटतंय?
माननीय आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण विशेष स्वच्छता मोहीम ही आपल्या वर्किंग अवर्सच्या अपार्ट पण राबवतो आहे. खरं सांगायचं तर स्वच्छता पंधरवडा ही फक्त शासकीय इतमामात साजरी करायची <laughs> गोष्ट माननीय आयुक्त साहेबांच्या दृष्टीने नाही आहे, त्यांच्या खूप जिव्हाळ्याचा विषय आहे.
गोष्ट नाही.
त्याच्यामुळं हा पंधरवडा सुरू, स्वच्छता ही सेवा सुरू होण्याच्या अगदी अगोदरपासून आपण नगर शहराच्या कचरा मुक्तीसाठी किंवा स्वच्छतेसाठी सरांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप जोरानं प्रयत्न करत आहोत. आणि आपण जो विषय बोललात की उद्यानांच्या स्वच्छतेबाबत काही प्रमाणात आपल्याला थोडंसं अजून आपण मागे असल्यासारखं जाणवतंय, तर नक्कीच त्या बाबतीत आपले फील्डवरती काम सुरू आहे आणि येत्या काळात आपल्याला त्याबद्दल अजून चांगले रिझल्ट पाहायला मिळतील.
नक्कीच, कारण काय की अनेकांच्या तसा तो जवळचा विषय आहे, बरेच जण जातात, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, सगळेच जण, आणि त्यातल्या त्यात उपलब्धता कमी आणि जाणारी लोक जास्त, म्हणून खरं तर हा प्रश्न विचारला. आता आपण येऊया ती आपल्या पंधरवड्याकडे. हा जो पंधरवडा आहे, तुम्ही सुरुवातीला जसं म्हणालात की तुम्ही अभ्यास करताना त्याचं वेगळ्या पद्धतीनं तो लक्षात ठेवला होता. आता हा ऍक्च्युअली एक अधिकारी म्हणून तुम्ही अनुभवणार आहात, तर काय पद्धतीच्या जबाबदाऱ्या तुमच्याकडे या कालावधीत देण्यात आलेल्या आहेत आणि तुम्ही काही सजेशन्स दिली का की आपण या सुद्धा गोष्टी करायला पाहिजेत, असं काही तुमच्या विभागानं किंवा तुम्ही वैयक्तिकरित्या केलं का?
मुळात ह्या स्वच्छता ही सेवा ह्या पंधरवड्यामध्ये स्वच्छतेसंदर्भात खूप भरगच्च असं आपण नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये माननीय आयुक्त साहेब साहेब, उपायुक्त मॅडम आणि त्याचप्रमाणे आपला सहाय्यक आयुक्त, सर्व अधिकारी वर्ग आणि अगदी कर्मचाऱ्यांचे सजेशन सुद्धा सरांनी घेतले आहेत. मलाही त्या पद्धतीनं जिथे जिथे कॉन्ट्रीब्यूट करण्याची संधी मिळाली त्या ठिकाणी मी कॉन्ट्रीब्यूट केलेला आहे.
यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट अशी आहे की स्वच्छता पंधरवडा सेवा, स्वच्छता ही सेवा ह्या पंधरवड्यासाठीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की लोकसहभाग, जनसहभाग.
हम्म.
त्याच्या संदर्भामध्ये माननीय आयुक्त साहेबांनी आपल्या नगरमधल्या वेगवेगळ्या ज्या काही एन जी ओज आहेत, त्याच्यानंतर एन सी सीचे आपले जे काही संस्था आहेत, एन सी सी आहेत, आपले विद्यार्थी मित्र आहेत, त्याचप्रमाणे काही स्थानिक संघटना आहेत, संस्था आहेत ज्यांना सामाजिक कार्याची आवड आहे, ह्या सगळ्यांना आपण ऑल इन्क्लूड करून त्यांचं समावेशन करून हा स्वच्छता पंधरवडा साजरा करतोय.
संस्था आहेत. हम्म. आवड आहे. वा, निश्चित एक मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळे पब्लिक अवेअरनेस पण होण्याची शक्यता आहे. या पंधरवड्याच्या निमित्तानं या संवाद मालिकेच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय आवाहन कराल की काय त्यांच्याकडनं तुमच्या अपेक्षा आहे?
मी या स्वच्छता ही सेवा या पंधरवड्याच्या निमित्तानं आपल्या नगरकर वासियांना सर्वांना असे एक आव्हान करू इच्छितो की आपलं शहर सुंदर आहे आणि त्याला अजून सुंदर करण्यास सुंदर करण्यासाठी महापालिकेसोबतच आपल्या सगळ्यांचा सहभाग त्यामध्ये खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळं स्वच्छता ही सेवा या पंधरवड्यासाठी आपण ज्या ज्या कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. तसंच वर्षभर आपल्या नगर शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्याकडून कचरा वर्गीकरण असेल किंवा मोकळ्या जागेत कचरा न टाकणं असेल, घंटागाडीच्या वेळेत कचरा वर्गीकृत करून घंटागाडीमध्ये टाकणं असेल आणि जर कचऱ्यासंबंधी आपली काही तक्रार असेल तर महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी आपण सरांनी आपल्याला घंटागाडीसाठी सुद्धा नंबर अवेलेबल करून दिलाय आयुक्त साहेबांनी, की जर घंटागाडी आपल्या एरियामध्ये आली नाही किंवा पोहोचली नाही किंवा वेळेत आली नाही या संबंधी आपली काही तक्रार असेल तर ती महानगरपालिकेपर्यंत आपण जरूर पोहोचवा आणि आपल्या पातळीवरती आपल्या नगर शहराला स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी जेवढं योगदान देता येईल त्याचं नक्कीच स्वागत आहे.
टोल फ्री नंबर दिलेला आहे. वा, नक्कीच सर. तुम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टी नागरिक करण्याचा प्रयत्न करतील अशी अपेक्षा व्यक्त करूयात. तुमचा हा नवीन काळ अधिकाधिक चांगला हो, भरभराटीचा जाओ आणि येणाऱ्या काळात तुम्हाला चांगलं यश मिळो ही शुभेच्छा. तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद सर.
हे होते उपायुक्त माननीय फराटे साहेब. यांनी सुद्धा नागरिकांकडून हीच अपेक्षा व्यक्त केली की आपण सगळ्यांनी मिळून या योजनेमध्ये, उपक्रमामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे आणि या शहराला सुंदर बनवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं सुद्धा गरजेचं आहे. भेटूयात पुढच्या नवीन भागात आपल्या नवीन.